दंडवत प्रणाम मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये MatiRide with Yogesh मध्ये. आज आपण बघणार पाहणार आहोत सात वायर ऑटोस्विच कसा फिट करायचा. सात वायरचा तरंग कंपनीचा ऑटोस्विच आहे. चला आपण याची आता फिटिंग बघणार आहोत, लाईव्ह फिटिंग. हे आर वाय बीची वायर असतात, हे वरतून येत आहे, मीटरमधून आले फेजमध्ये गेले, फेजमधून जे येणार आहे स्टार्टरमध्ये येतात, त्यात हे तीन वायर फिट करायचे. चला तर आपण बघू. याचा लाल वायर, लाल आर वाय बी फिटिंग करायची. लालवाला वायर पहिल्या नंबरले असा व्यवस्थित बरोबर टाईट करून घ्यायचा त्याला, जे याच्यातून हलून बघायचा वायर निघाला नाही पाहिजे असं. नंतर आर वाय बी मध्ये वायरमधला पिवळ्या कलरचा वायर, नो कॉईल ॲटोशीचा आहे, तो तरंग कंपनीचा आहे. हा ढिला करून घेऊ. निळ्या कलरचा वायर, नो कॉईल असल्या म्हणजे इथं लिहिलेलं राहते in series with no volt coil, grey कलरचे जे वायर आहे ते नो व्होल्ट कॉईलमध्ये हा जो राहते ना स्टार्टरचा वायर, स्टार्टरमधला या साईडचा कॉईलचा वायर निळा, काळ्या कलरचा वायर आहे तिथं तो काढून टाकायचा पूर्ण.
हा वायर पूर्ण काढून टाकायचा. इथं इथं जाते तो ग्रे कलरचा एक खाली द्यायचा, एक वरत द्यायचा तिथं. हा रिलेमध्ये पहिल्या नंबरले, हा जो रिले राहते ना, रिलेच्या पहिल्या नंबरमध्ये. व्हिडिओ होतं तिथं जरा स्टँड नसल्यामुळे एका हातानं काम करणं चालू आहे, एका हातानं व्हिडिओ बनवणं चालू आहे. ते पाहून घे, आर वाय बी वायर वरतं लावायची, नो कॉईल, कॉईलच्या वायर काढून टाकायचं. इथं दोन ग्रे कलरचे वायर लावायचे. इथं त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये दोन काळ्या कलरचे वायर फिट करून द्यायचे. ही मोटरचे वायर. इथं लाईट लागते, हेल्दी असले तर पिवळा लाईट लागतो, आमचा लाईट लागतो. आता डिले डिले दाखवत आहे, म्हणजे आपल्या इथूनच हे वायर मागं पुढं करावं लागते. ठीक आहे, मी तुम्हाला करून दाखवतो, पाण्याची धार दाखवतो. व्यवस्थित फिटिंग झाली आहे आपल्याला. ग्रीन लाईट, हिरवा लाईट लागला इथं, पाहू शकता तुम्ही. हा हेल्दी लाईट दिसतोय, हा ग्रीन लाईट दिसतोय. व्यवस्थित फिटिंग झालेली आहे. याच्यातनी जर पाणी जर उलटी गिलटी मोटर जर फिरली बरोबर व्यवस्थित चालू जर झाला नाही तर पिवळा वायर मधात घ्यायचा, लाल वायर हे समोरचे दोन वायर एकामेका जागी ॲड करायचे. आता ॲटोवर मशीन टाकू आपण. स्टार्टरमध्ये आवाज येत आहे आपल्या, स्टार्टरमध्ये आवाज येत आहे, त्याच्या पट्ट्या पट्ट्या व्यवस्थित करायच्या. याचा आणखी एक आपण व्हिडिओ टाकू. स्टार्टरमध्ये आवाज येतो येतो. कोणतंही काम करायच्या आधी, लाईनचा काम कोणतंही करायच्या अगोदर अगोदर हे फेज काढून घ्यायची, ती व्यवस्थित फिटिंग करायची, शांत डोकं ठेवून काम करायचं. चला तर धन्यवाद.